तालुक्यातील मोजे कात्नेश्वर येथे लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. प्रारंभी सरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून विनोद गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. विनोद गायकवाड यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची उजळणी केली व समाजाने जागृत झाले पाहिजे असे आवाहन केले. तर दुपारी 3 वाजता साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या तैलचित्राची संपूर्ण गावात भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर मिरवणुकीचा समारोप अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक श्री केंद्रे, फौजदार श्री पुणेकर, श्री चौरे, श्री जुकटे, सहपत्रकार कैलास बलखंडे, अनिल आहिरे, जाकीर पठाण, श्री वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. या जयंती सोहळ्याचे मुख्य आकर्षण जवळा बाजार येथील ब्रास बँडने लोकांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी जयंती मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत चव्हाण, विजय चव्हाण, साईनाथ गायकवाड, ज्ञानेश्वर नितनवरे, भिकाजी चव्हाण, सुनील गायकवाड, दासराव चव्हाण, राजू जमदाडे, जितेंद्र पुंडगे, सुनील चव्हाण, बापूराव चव्हाण, बेलाजी लोंढे, ईश्वर लोंढे, विठ्ठल चव्हाण, नागनाथ चव्हाण, पिराजी चव्हाण, अमोल चव्हाण, कृष्णा चव्हाण, गजानन गायकवाड, अनिल चव्हाणसह आदींनी परिश्रम घेतले. तर पूर्णा पोलिसांच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एकूण उत्साह व शांततेत जयंती सोहळा संपन्न झाला. मिरवणुकीनंतर उपस्थितांना भोजनदान देण्यात आले. या जयंती सोहळ्यासाठी पंचक्रोशीतून समाज बांधवांनी हजेरी लावली होती.
अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी झाली, काय सांगणार आहात?
काय नाही साहेब, छान प्रकारे झाली. सगळ्या मुलांना बी चांगलं सहकार्य केलं.
पोलीस प्रशासन.
पोलीस प्रशासनानं बी चांगलं सहकार्य केलं. गावातल्या गावातल्या लोकांनी बी चांगलं सहकार्य केलं.
यशस्वीरित्या पूर्ण झाली.
यशस्वीरित्या पूर्ण झालं.
अण्णाभाऊ साठेचा संदेश काय सांगणार तुम्ही लोकांना?
अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एका गरीब आणि छोट्या कुटुंबात झाला आणि त्यांना शिक्षण घ्यावं अशी ऐपतसुद्धा त्यांच्याकडे नव्हती, पण त्यांनी हा करारी बाणा राखून समाजामध्ये आपण जागृता कशी झाली पाहिजे आणि आपण समाजासाठी काय केलं पाहिजे हे त्यांनी त्यांच्या लेखणीतून, साहित्यातून आपल्या समाजापर्यंत उपदेश केला. आणि त्यांनी कुठंही खाली न मान घालता कोळशाचं काम असेल, गिरणी कामगार असेल किंवा एखादं कारखान्याचं काम असेल, त्या ठिकाणी त्यांनी सन्मानानं करून समाजाचा सन्मान कसा मोठा नेता येईल, पुढे नेता येईल, त्यासाठी त्यांना जीवन आपलं अर्पित केलं. आणि हा महाराष्ट्र जे संयुक्त चळवळ उभी राहिली, त्या संयुक्त चळवळीमध्ये महाराष्ट्र हा गुजरातला न जाता हा महाराष्ट्रालाच राहिला पाहिजे असा संदेश अण्णाभाऊंनी येथील बहुजन समाजाला दिला आणि संयुक्त महाराष्ट्राचा लढा त्यांनी आपल्या लालबावटा कलामार्फत त्यांनी देशभर गाजवला. आणि सका पाटील आणि मोरारजी देसाई यांचा तो हाणून पाडून हा महाराष्ट्र आज मराठी माणसाला स्वाभिमानाने जगण्यासाठी करून दिला. म्हणून अण्णाभाऊचा संदेश हा जगापर्यंत पोहोचावा अशी हीच यामधून आमची इच्छा आहे. जयंती सर्व गावकऱ्याच्या उपस्थित, समाज बांधवाच्या उपस्थित या ठिकाणी साजरी झाली आणि त्यानिमित्ताने सर्वांनी आम्हाला शांततेत सहकार्य दिल्याबद्दल आम्ही सर्व समाज बांधवाचे हार्दिक आभार मानतो आणि हार्दिक शुभेच्छा देतो.
ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या थाटामाटात, मोठ्या उत्सवात, हर्ष उल्हासात कात्नेश्वर येथे संपन्न झाली आहे.
तसेच सगळे कात्नेश्वर येथील सगळे नागरिक बांधव भगिनी यांनी मोठ्या उत्साहात मिरवणुकीमध्ये साजरी होऊन मिरवणुकीमध्ये येऊन सगळ्यांनी मिरवणूक मोठ्या हर्षोल्लासामध्ये साजरी केली आहे. तसेच पोलीस प्रशासन, पूर्णा पोलीस स्टेशन येथील पोलीस प्रशासन यांनी व्यवस्थितरित्या सर्व व्यवस्था केल्यामुळे अण्णाभाऊ साठे यांची चारवी जयंती कात्नेश्वर येथे मोठ्या हर्षोल्लासाने साजरी झाली आहे आणि यशस्वी झाली आहे. तसेच जयंती मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत चव्हाण यांनी खूप अधिक परिश्रम घेतल्यामुळे त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि सर्व गावकऱ्यांचे आभार मानतो आणि.